दख्खनचा राजा श्री जोतिबाची चैत्र यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेदिवशी jotiba डोंगरावर भाविकांचा mahapur आला होता. दरम्यान डोंगरावर आलेल्या लाखो भक्तांना अनेक सेवाभावी संस्थांनी सहकार्य करून सेवाभाव जपला. त्यामध्ये Kolhapur च्या श्री सत्यसाई सेवा संघटनेच्या वतीनं हजारो भाविकांना मसाले ताकाचं वाटप करण्यात आलं. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या वाडी रत्नागिरी इथल्या श्री ज्योतिर्लिंगाच्या चैत्र यात्रेसाठी Kolhapur सह सांगली, सातारा, सोलापूर आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यातून भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती. दरम्यान Kolhapur आतील श्री सत्यसाई सेवा संघटनेच्या वतीनं ताकाचं वाटप करून यात्रेसाठी आलेल्या हजारो भाविकांची तहान भागवली. त्यासाठी 2000 लिटर ताक आणलं होतं. संघटनेचे राष्ट्रीय आध्यात्मिक प्रमुख मुरली जाजू, राज्याध्यक्ष धर्मेश वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली jotiba बसस्थानक परिसरात मसाले ताकाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान वापरलेले ग्लास कार्यकर्त्यांनी एकत्र करून त्याची विल्हेवाट लावली. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बजरंग माळी, दत्तात्रय पाटील, बच्चन लवटे, धनाजी गुरव, प्रशांत माळी, आशिष बुचडे, प्रसाद धारवाडकर, बिपिन बोरकर, प्रसाद मिसाळ, प्रशांत माळी, अमोल माळी उपस्थित होते.